प्रत्येक लोकप्रतिनिधी आपले राजकीय वजन वापरून मतदारसंघातील विकास कामासाठी निधी आणतो. मात्र कंत्राटदार चांगला मिळाला तर लोकप्रतिनिधीने आणलेल्या निधीचे रूपांतर लोकप्रतिनिधीच्या लोकप्रियतेत हो रूपांतर होऊन जनमत तयार होते. मात्र मेहनतीने आणलेल्या निधीतून दर्जेदार कामे झाली नाही तर त्याचा फटका कंत्राटदाराला न बसता त्या लोकप्रतिनिधींना बसतो. हे आम्ही यासाठी सांगत आहोत की अंबाजोगाई शहरात सहज फेरफटका मारला असता आमची नजर योगेश्वरी देवीच्या पाठीमागील असलेल्या अर्श कॉलनीकडे गेली. या कॉलनीत बघावे तिकडे सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्ते व नाल्या होताना दिसत होती. काही वर्षापूर्वी या कॉलनीकडे पाहिले असता इमारती गगनचुंबी, मात्र रस्ते चिखलात की चिखल रस्त्यावर कळत नव्हते. शिक्षकी पेसा पेशा असणारे नागरिक या भागात राहतात. विशेष म्हणजे या कॉलनीमधील चारही रस्ते चार मुख्य रस्त्याला जोडले जातात. केज विधानसभा मतदारसंघाच्या आमदार नमिताताई मुंदडा यांच्या प्रयत्नातून नगरोत्थान योजनेअंतर्गत या रस्त्यासाठी निधी मिळाला. यश कन्स्ट्रक्शन कंपनीने या कॉलनीतील रस्ते व नाल्या एवढ्या दर्जेदार बनवल्या आहेत की अंबाजोगाई शहरात यशच्या माध्यमातून हनुमाननगरसह किमान वीस ते पंचवीस भागात अशीच कामे होणार असल्याचे समजते. यशच्या माध्यमातून अर्श कॉलनीमधील होत असलेली रस्ते व नालीचे दर्जेदार काम शहरात मॉडेल म्हणून नक्कीच याकडे पाहिले जाईल, एवढे मात्र नक्कीच, अशी चर्चा शहरात होताना दिसत आहे.